SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
कुमठे विद्यालयाचे विद्यार्थी रमले भांडी व नाण्यांच्या दुनियेत. इतिहासाला साक्ष असते ती त्या काळातील किल्ले राजवाड्याची. त्यासोबतच नाणी व विविध धातूतील भांड्यांच्या जडणघडणीतून त्या काळातील कौशल्य दिसून येतात. इतिहासाचा अभ्यास करताना भांडी ही इतिहासाची भौतिक साधने खूप उपयोगाची मानली जातात. तर इयत्ता सातवीच्या मराठीच्या पुस्तकात भांड्यांच्या दुनियेत हा धडा आहे. हाच इतिहास विद्यार्थ्यांना समजावा म्हणून शाळेचे उपक्रमशील शिक्षक श्री PD Patil sir यांनी लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालयात भांड्यांच्या दुनियेत हे जुन्या भांड्यांचे प्रदर्शन भरवले होते. या प्रदर्शनात दगडी जाते, पाटा वरवंटा, खलबत्ता ही दगडी भांडी, तर मुसळ, रवी, फण्याची पेटी यासारखी लाकडी भांडी, विविध प्रकारचे पानपुडे, तांबे, पितळ, स्टील या धातूंच्या विविध भांड्यांचा प्रदर्शनात समावेश होता. भांड्यांचा उपयोग, त्यांची वैशिष्ट्ये व भांडी वापरताना घ्यावयाची काळजी याची माहिती देण्यात आली. जुन्या काळातील धान्य मोजण्याची मापे व दुर्मिळ असलेली अशी मडक्यांची उतरंड, कंदील ही या प्रदर्शनातील विशेष बाब होती. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरातून ही भांडी गोळा केली. याचबरोबर दुर्मिळ नाण्यांचे प्रदर्शन देखील भरवण्यात आले होते. नाण्यांच्या प्रदर्शनात एक आणा एक पैसापासून ब्रिटिशकालीन ते 10 रुपयापर्यंतची सर्व नाणी व नोटा तसेच जवळजवळ 17 देशातील नाणी व नोटा प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री अविनाश काका पाटील व प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले.